नमस्कार मंडळी, Prabhas Kitchen मध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, होळी झाली की दुसऱ्या दिवशी धुळवड साजरी केली जाते. तर काही ठिकाणी या दिवशी नॉनव्हेज बनवले जाते, झणझणीत असं काहीतरी. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती असतात. आज आपण matnach kalwan बनवतोय, चवीला अगदी अप्रतिम लागतं. तर या ठिकाणी इथे मी पाव किलो मटण व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं मॅरिनेट करून घेणार आहोत. मॅरिनेट करण्यासाठी मीठ आणि हळद घालूयात. चालत असेल तर थोडंसं हिंगसुद्धा तुम्ही इथे या ठिकाणी घालू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये मी आलं लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे. तर जवळजवळ आपण अर्धा तास तरी हे आपण मॅरिनेशनसाठी बाजूला ठेवणार आहोत. मटण जितकं मॅरिनेट होईल तितकंच ते पटकन शिजलं जातं. तर झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवून देणार आहोत. तर मटण शिजवण्यासाठी आपण त्यामध्ये फोडणीचा जो मसाला घालणार आहोत त्यासाठी मी इथे काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला मी इथे दाखवते. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे पाववाटी, व्यवस्थित असं किसून, लसूण पाकळ्या, आलं घेतलेलं आहे आणि पांढरे तीळ मी घेतलेले आहेत, कांदा घेतलेला आहे उभा चिरून. तर आता आपण टोपामध्ये मटण शिजण्यासाठी घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल किंवा तुम्हाला घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा ते शिजवू शकता. इथे मी टोपामध्येच तेल गरम करून घेतलंय. तर मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलाय. तर दोन मिनिटे आपण हा कांदा व्यवस्थित असा परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण लगेचच मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असा कांदा परतून घेतलाय. तर त्यामध्ये मॅरिनेट केलेलं आपण हे मटण यामध्ये घातलेलं आहे. तर हे मटण व्यवस्थित आप-, आपण हाय फ्लेमवरती एकत्र असं करून घेऊयात. तर साधारण दोन ते तीन मिनटं व्यवस्थित आता आपण हे एकजीव करून घेणार आहोत. आता आपण एखादं ताट यावरती ठेवूयात. तर अशा प्रकारे तर यामध्ये आपण ग्लासभर किंवा तांब्याभर पाणी यावरती ओतायचं आहे. गॅसची फ्लेम मी इथे हाय केलेली आहे, तर यामुळे पाणी गरम होईल आणि हे पाणी आपण या मटणातच घालणार आहोत. तर मी दुसरीकडे हे भांडं ठेवलेलं आहे आणि इथे कढईमध्ये आता आपण मसाला भाजून घेणार आहोत. अगोदर मी इथे सुक्कं खोबरं घातलेलं आहे. त्या सुक्कं खोबरं आपण व्यवस्थित असं तांबूस रंग येईपर्यंत छान असं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर ह्या खोबऱ्यामध्येच मी चमचाभर पांढरे तीळ सुद्धा भाजून घेणार आहे. तर व्यवस्थित असं छान हे खोबरं आपण घा-, भाजून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता सांगितल्याप्रमाणे पांढरे तीळ आता आपण यामध्ये घालूयात. तुम्हाला जर हवं असेल तर थोडी यामध्ये खसखससुद्धा तुम्ही घालून भाजून घेऊ शकता. आता पुन्हा आपण एक मिनिटभर हे भाजून घेणार आहोत.
आता हे खोबरं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. त्याच भांड्यामध्ये पुन्हा आपण कांदा भाजून घेणार आहोत. तर दोन मध्यम आकाराचे कांदे मी इथे उभे चिरून पातळ करून घेतलेले आहेत. ते व्यवस्थित आता आपण इथे भाजून घेणार आहोत. तर कांद्यामध्येच आपण जे लसूण पाकळ्या घेतल्या होत्या त्यासुद्धा घालूयात आणि थोडंसं इथे मी आलं चिरून घातलेलं आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित असं भाजून घेणार आहोत. कांदा भाजायचा. आता कांदा भाजताना थोडंसं तेलसुद्धा यामध्ये मी घातलेलं आहे. तर चमचाभर तेल घालून व्यवस्थित भाजायचं, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो. आता कांदा इथे मस्त असं सोनेरी रंगापर्यंत व्यवस्थित भाजून तयार झालेला आहे. आता आपण मसाला व्यवस्थित थंड करून घेण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आता तीसुद्धा व्यवस्थित मी इथे परतून घेतलेली आहे. या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. आता दुसरीकडे आपण पाहू शकता व्यवस्थित असे पाणी गरम झालेलं आहे. तर हे पाणी आपण जे मटण शिजण्यात घातलं आहे त्यालासुद्धा थोडंसं इथे पाणी सुटलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. ताटावरती जे पाणी गरम झालेलं आहे ते सुद्धा आपण यामध्ये घालूयात. तर या पाण्यामुळे मटण अगदी मस्त असं चवदार लागतं. तर इथे पाहू शकता मी थोडा वेळ इथे चेक करून बघते, तर मटण व्यवस्थित असं पूर्णतः शिजलेलं नाही आहे. तर आता आपण यावरती थोडा वेळ पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत आणि हे मटण व्यवस्थित असं शिजण्यास ठेवूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता जो आपण मसाला भाजून घेतला होता तो व्यवस्थित असा थंड झाला आहे. मिक्सरच्या भांड्यात मी इथे काढून घेतलेला आहे, तो वाटून घेऊयात. तर इथे पुन्हा एकदा मी झाकण काढून बघते. आता आपण हे मटण व्यवस्थित असं चेक करून बघूयात. तर एखादा काटे चमचा घ्यायचा किंवा इथे सुरीच्या साहाय्याने तुम्ही चमच्यावरती हे अशा प्रकारचं मटण घेऊन चेक करू शकता. तर हा जो स्टॉक आहे तो तुम्ही लहान मुलांना पिण्यासाठी सुद्धा देऊ शकता, त्यांच्या तब्येतीसाठी खूप चांगला असतो. तर इथे आपण मटण व्यवस्थित असं चेक करून बघूयात. मस्त असं छान शिजलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता हे शिजलेलं मटण मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच टोपामध्ये मी थोडंसं जास्तीचं तेल इथे गरम करून घेतलेलं आहे. तर यामुळे तर्री छान येते. तेल जरा जास्त घालायचं nonveg रेसिपींसाठी. कांदा लसूण मसाला मी इथे तीन चमचे घातलेला आहे. घरातलं वापरातलं लाल तिखट मी इथे दोन चमचे घातलेलं आहे. तुमच्याकडे जो असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. तर मसाला तेलात आपण व्यवस्थित असा परतून घेऊयात. त्याच मसाल्यामध्ये आपल्याला वाटण घालून हे छान व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. पण इथे पावडर मसाले घालताना तेल जास्त गरम असेल तर मसाले करपू शकतात, म्हणून या स्टेजला तुम्ही गॅस बंद करून सुद्धा हे मसाले परतून घेऊ शकता. आता ह्यामध्ये आपण वाटलेलं वाटण घालून पुन्हा छान असं व्यवस्थित परतून घेणार आहोत.
तेलात मसाले परतून आता आपण घेणार आहोत. तर छान असं तेल सुटेपर्यंत मस्त असं आपण परतून घेणार आहोत. तर याआधीसुद्धा चिकन रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही चॅनलवरती जाऊन त्या पाहू शकता. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता लगेचच आपण यामध्ये शिजवलेलं जे मटण आहे ते घालणार आहोत. पण याआधी मी इथे एक चमचाभर मटण मसाला घातलेला आहे आणि एक चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. पुन्हा एकदा आपण छान असं व्यवस्थित परतून घेऊयात. मस्त असं इथे छान असा रंग आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता यामध्ये आपण शिजवलेलं मटण घालूयात.
तर या ठिकाणी शिजवलेलं मटण मी पाण्यासहितच यामध्ये घातलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. आता तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ रस्सा हवा आहे तेवढं गरम पाणी यामध्ये घालायचं, साधं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं मसाला राहिला होता, त्यामध्येच मी थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता पुन्हा थोडं आपण परतून घेणार आहोत आणि थोडंसं मीठ आपण यामध्ये वाढवणार आहोत. मला इथे थोडंसं पातळ रस्सा हवा आहे म्हणून मी थोडं जास्तीचं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता छान अशी याला उकळी आणूया. आता यामध्ये थोडंसं आपण मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, आपण अगोदरही यामध्ये मीठ घातलेलं आहे. पुन्हा यावरती आपण झाकण ठेवून याला छान अशी वाफ आणूयात. सहा ते सात मिनटं मी छान असं हे वाफवून घेतलं. पाहू शकता किती मस्त असं झणझणीत असं मटण तयार झालं आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे मला नक्कीच कळवा. आता आपण ताटात वाढून घेऊयात. तांदळाची किंवा ज्वारीची भाकरी, झणझणीत असं मटणाचा रस्सा, बाजूला कांदा आणि लिंबाची फोड. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत पुन्हा अशा छान आणि झटपट रेसिपींसोबत भेटूयात. धन्यवाद.